राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. इलेक्शन होऊन बरेच दिवस झाले. काल चार जूनला रिझल्ट होऊन आज सहा तारीख आहे. जवळजवळ दोन तीन दिवस उलटून गेलेले आहेत. भाजपचं सरकार बनणं जवळपास निश्चित झालेलं आहे. एन डी ए म्हणजे भाजप आणि त्यांचा मित्रपक्ष यांच्या सगळ्यांच्या जागा मिळून जर आपण विचार केला तर जवळजवळ तीनशे तीनच्या आसपास वगैरे ते आकडा पार करतात आणि ब आपला मॅजिक फिगर ही दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर आहे. तर सरकार तर डेफिनेटली एन डी एचं बनतं आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान बनतात. आठ जूनला वगैरे ते शपथविधी घेण्याची शक्यता आहे. आज सहा तारीख आहे, आज किंवा उद्या ते सरकार स्थापन करण्याचा दावा करू शकतात. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ ह्याच्यावरती बनवणार आहे. देशामध्ये जरी नरेंद्र मोदी यांचं सरकार बनत असेल तरी महाराष्ट्रात जो फटका बसलेला आहे बी जे पीला आणि eknath shinde असतील किंवा म्हणजे आपण महायुतीला म्हणू, ज्या प्रकारे फटका बसलेला आहे त्याची कारणं काय असतील आणि संपलेली Congress, शिवसेना, राष्ट्रवादी, sharad pawar गट हा अचानक एवढ्या पुढं कसं काय आला आणि त्यांना एवढ्या सीट कशा काय भेटल्या, त्याची तीन कारणं आणि भाजपला इथं फटका बसला त्याची तीन कारणं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. बाकी तुम्ही तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी कमेंट बॉक्स आपला चोवीस तास ओपन आहे. मित्रांनो, थोडं पाठीमागे जाऊया आपण. भाजप का हारलं ह्याच्या पाठीमागे आपण एक दहा वर्षापूर्वी जाऊया. दोन हजार चौदाला शिवसेना, uddhav thakre गट म्हणजे पूर्वीची शिवसेना आणि भाजप हे एकत्र लढले होते. त्यावेळेला बरेचसे मित्रपक्ष होते, म्हणजे आजचे रासपचे होते जे आज पुन्हा आलेले आहेत ते देखील मित्रपक्ष होते. पण मला काय वाटतं माहिती आहे का, ज्यावेळेला दोन हजार चौदाला ह्यांचं सरकार बनलं, मित्रांनो सटीक विश्लेषण सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझं एकदम कोणाला कोणाच्या दबावात वगैरे येऊन बोलत नाही, मी जे स्पष्ट आहे तेच बोलतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार चौदाच्या वेळेला काय झालं ना की जेव्हा सरकार बनलं त्यावेळेला devendra fadanvis हे मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना हा त्यांचा मित्रपक्ष होता, खूप जुना मित्रपक्ष आहे तो. शिवसेनेसारख्या एका पक्षाला उपमुख्यमंत्रीपद देखील दिलं नाही गेलं आणि त्यावेळेला devendra fadanvis यांनी बोललं होतं की उपमुख्यमंत्रीपद हे असंवैधानिक आहे, मी त्या संविध असंवैधानिक पदाला मानत नाही, त्यामुळे आम्ही उपमुख्यमंत्रीपद हे आमच्या मंत्रिमंडळात ठेवतच नाही आहे. हे त्यांचं वक्तव्य होतं दोन हजार चौदाच्या वेळेला. शिवसेना uddhav thakre गटाने तेही मान्य केलं. त्याच्यानंतर ज्या सीट शेअरिंग सॉरी मंत्रिपदांचं जे विभाजन झालं की कोणाला किती मंत्रिपद दिली, त्याच्यामध्ये असा आरोप केला जातोय उद्धव devendra fadanvis यांच्यावरती की uddhav thakre यांच्या म्हणजे शिवसेनेला कमी जागा देणं, मग कमी मंत्रिपद देणं किंवा कमी दर्जाचे मंत्रिपद देणं आणि चांगले पॉवरफुल दर्जाचे मंत दर्जाचे मंत्रिपद हे भाजपकडे ठेवणं, ही स्ट्रॅटर्जी भाजपने दोन हजार चौदाच्या साली वापरली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी रडत खडत, तुम्हाला आठवत असेल, राजीनामा आमच्या खिशात आहेत, राजीनामा आमच्या खिशात आहेत वगैरे, म्हणजे ते पाच वर्ष त्यांनी रडत खडत काढले. त्याच्यानंतर जेव्हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसचा आता आता हा जो काळ सुरू आहे त्यावेळेला तर तुम्हाला कळलं की आता एक आजही uddhav thakre बोलतात की मला त्यांनी शब्द दिलेला अमित शहाने की तुम्ही मुख्यमंत्री पा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री व्हा. त्याच्यावरती आता अमित शहाकडून म्हणजे भाजपकडून असं बोलण्यात येते की आम आमचं असं काही बोलणं झालंच नव्हतं. त्याच्यामुळं कोण खरं आणि कोण खोटं आहे हे आपण सांगू शकत नाही, कारण तिथं आपण नव्हतो. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसला तुम्ही बघितलं असेल की अनैतिक एक सरकार तयार झालं.
आणि मित्रपक्ष असलेले भाजपसोबत असलेले ते तुटले आणि दुसरं म्हणजे अनैतिक सरकार स्थापन झालं. मी अनैतिक ह्याच्यासाठी बोलतोय कारण हे जे Congress राष्ट्रवादीसोबत जे सरकार स्थापन झालं हे नैतिक नव्हतंच, म्हणजे ते बाळासाहेब ठाकरेंनीही स्वीकारलं नव्हतं आणि कधी स्वीकारणार पण नव्हते, तरी पण ते वेळ तशी निर्माण झाली की त्यांना ते सरकार बनवावं लागलं. खरी गोष्ट तिथून पुढे सुरू झाली दोन हजार बावीसच्या वेळेला, ज्या वेळेला सरकार म्हणजे eknath shinde गट आणि हे फोडून गेले, शिवसेना फोडली आणि त्यांनी भाजपसोबत नवीन सरकार बनवलं आणि त्याच्यानंतर पाच सहा महिन्यामध्येच ajit pawar गट देखील sharad पवारांना सोडून त्यांनी दुसरा राष्ट्रवादीचा गट हे केला. ह्या दोन गोष्टी आणि पाठीमागची एक गोष्टीची ठिणगी होती आणि ह्या दोन गोष्टीमध्ये आग जी पेटली महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर मनोज जरांगे फॅक्टर एक आहे माझ्या दृष्टीने. कारण मनोज जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे अपप्रचार केला ह्या म्हणजे विरोधात त्यांचा प्रचार केला म्हणा किंवा मराठा समाजाला जागृत करायच्या दृष्टिकोनातून जे काही विचार त्यांनी मांडले आणि समाजाला जे जागं केलं, आणि त्यानंतर मला असं वाटतं की ज्यावेळेला वाशी या ठिकाणी खूप मोठा चान्स होता एकनाथ शिंदेंना, देवेंद्र फडणवीसांना, अजित पवारांना मराठा समाजाची मनं जिंकायची आणि त्यांची मतं देखील जिंकायची, पण ते त्या ठिकाणी सपशेल अपयश ठरले. त्याच्यानंतर जो विरोध त्यांचा वाढत गेला, त्यांनी ते अनुभवले की नाही मला नाही माहिती, पण राज्यामध्ये भाजपला किंवा devendra fadanvis आणि eknath shinde यांच्या विचारांना किंवा यांच्या स्ट्रॅटर्जीला खूप मोठ्या प्रमाणात विरोध होता. त्यांनी आता त्याला कितपर्यंत सिरियसली घेतलं. त्याच्यानंतर आणखी एक पॉईंट असा माझ्या दृष्टिकोनातून आहे की उमेदवार निवडणं उमेदवार निवडणं ही देखील खूप त्यांची मोठी चुका घडलेल्या आहेत. जसं माढा मतदारसंघामध्ये बोलायचं झालं की रणजित निंबाळकरांना बराचसा विरोध होता, जनतेतूनही विरोध होता आणि मोहिते पाटलांनी देखील विरोध केलेला. कारण मा जसं बोलायला गेलं की ज्या पद्धतीने विकास पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झाला नाही आहे. पाठीमागच्या दहा वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये ज्या प्रमाणात लोकांमध्ये माणूस फिरला पाहिजे असतो किंवा मान लोकांना आपल्या जवळ गेलं असतं, असं कुठल्याही प्रकार, एक उदाहरण तुम्हाला सांगतोय तर ते एक तसं झालं. असे खूप सारे कॅन्डिडेट, जसं मुंबईमधला आपण विचार करायला गेलं तर मुंबईमध्ये खूप सारे चार पाच जागा ह्या भाजपकडे होत्या किंवा मुंबईतल्या सहा विधान लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याचशा जागा ह्या पडलेल्या आहेत. म्हणजे याचा विचार करा, फक्त मला वाटतंय की पियुष गोयल हे जिंकून आलेले आहेत, बाकी वर्षा गायकवाडांच्या जागेवरती ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना देखील जागा दिलेली, ती जागा देखील ते हारलेले आहेत. ह्याचा अर्थ उमेदवार निवडताना देखील त्या स्ट्रॅटर्जी देखील कुठेतरी त्यांच्या फेल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांचा इंटरनल सर्वे किंवा इंटरनल असं बोललं जात होतं इलेक्शनच्या अगोदर की भाजपमध्ये खालच्या कार्यकर्त्याला एवढी किंमत दिली जात नाही, ते फक्त इलेक्शन आल्यानंतरच किंमत दिली जाते. हा एक फॅक्टर कुठेतरी त्यांच्या पराभवाचं कारण असू शकतो. हे सगळ्या गोष्टीवरती ते आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना जर जिंकायचं असेल तर ते विश्लेषण करतील किंवा ते त्याच्यावरती समाधान शोधतील. आता Congress ज्या जिथं Congress संपली होती पूर्णपणे, राष्ट्रवादी संपली होती आणि असं बोललं जात होतं की आता शिवसेना uddhav thakre गट पूर्णपणे संपला होता, पण सगळ्यात जास्त जर जागा कुणाला आल्यात, एकोणतीस जागा आलेत महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये आणि सतरा अठरा जागा आलेत आपल्या महायुतीला, मा हां महायुतीला.
तर ह्या सगळ्यांचा फॅक्टर Congress ला फायदा मिळाला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या भांडणामध्ये. म्हणजे आपल्या गावाकडे एक म्हण आहे की दोघांचा भांडणात दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ. हा फॅक्टर शंभर टक्के ते काम केला की शिवसेना राष्ट्रवादी यांच्या भांडणामध्ये, भाजपच्या भांडणामध्ये Congress ला फायदा झाला. Congress चे बऱ्याचशा ठिकाणचे उमेदवार जे Congress लाही कधी वाटत नव्हते की आमचे इथून उमेदवार येतील, ते उमेदवार निवडून आलेत. आणि त्याच्यामुळे आपण तेच म्हणू शकतो की ह्यांचा तसं यांनी प्रचार पण केला. sharad pawar देखील खूप त्यांनी प्रचारसभा घेतल्या, uddhav thakre प्रचारसभा घेतल्या. त्या लेवलला भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीने तेवढ्या प्रमाणात प्रचार केला नाही. आणि ते मला असं वाटतं, माझं पर्सनली असं मत आहे की एक वेगळ्या कॉन्फिडन्समध्ये होते, पक्षही वेगळ्या कॉन्फिडन्समध्ये होता किंवा संघटनही वेगळ्या कॉन्फिडन्समध्ये होतं आणि जनताही वेगळ्या कॉन्फिडन्समध्ये होती. तुम्हाला दोन का दोन कारणं सांगतो. पक्ष ह्याच्या का ह्या कारणाने कॉन्फिडन्समध्ये होतं की आम्ही आमच्याकडे आता चारशे पार जाणार आहे, आम्ही चारशे पार जाणार आहे, आम्हाला काही गरज नाही असं म्हणा, किंवा आम्हाला आता काय अजून मेहनत करायची गरज नाही, अशा एका दृष्टिकोनातून ते विचार करत असतील. आणि जनता ह्या गोष्टीतून विचार करत होती की या येणार तर मोदीच येणार. बघा तुम्हाला प्रत्येक वेळेला सगळीकडे बघायला भेटत असेल, आएगा तो मोदी आएगा. तर लोकांना असं वाटायला लागलं की शेवटी येणार तर मोदीच येणार आहे, काय करायचं मतदानाला जाऊन वगैरे. मतदान कमी पडलं हे सगळं जे भाजपचे हार्डकोर वोट वोटर होते ना, त्यांनी मतदान दिलेलं नाही आहे. आणि आपल्याकडे ही वेगळी एवढी घाण पद्धत आहे ना, तुम्हाला मित्रांनो सांगतो की ज्या दिवशी मतदान असेल वगैरे, गव्हर्नमेंट सुट्टी असेल ना, आपली ही लोकं आहेत ना सुट्ट्या हॉलिडे एन्जॉय करायला जातात, मतदान करायला जात नाहीत. मी तर बोलतो कंपल्सरी मतदान केलं पाहिजे, एकदम स्ट्रिक्टली मतदान केलं पाहिजे की तुम्ही मतदान नाही केलं तर तुम्हाला बाकीच्या सुविधा वगैरे बंद केल्या पाहिजेत. कारण जर शंभर टक्के मतदान होईल ना, शंभर टक्के तुमचा उमेदवार निवडून येईल आणि ओरिजिनल उमेदवार निवडून येईल. हे आता कसं आहे माहिती आहे का, एक बाजू मतदान कमी क कमी करते, दुसरी बाजू फुल मतदान करते. त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये निवडताना, उमेदवार निवडताना ना, जेव्हा निवडून येतो उमेदवार त्यावेळेला डाऊट येतो की अरे हा उमेदवार कसा काय निवडून आला. हे एक आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही कारणं असतील किंवा तुमच्या विश्लेषणामध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये काही गोष्टी असतील की ह्या ह्या कारणांमुळे भाजपला आणि शिवसेना गटा म्हणजे शिंदे गटाला फटका बसला, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.